श्रीराम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिकासारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सार्थ श्री दासबोध, दशक तिसरा, समास 10वा, वैराग्य निरूपण. या समासापासून श्री समर्थांनी आपले तत्त्वज्ञान सांगण्यास प्रारंभ केला आहे. त्यांचे असे स्पष्ट मत आहे की मानवी जीवन मुळातच अपूर्ण आहे. ज्या जगाच्या परिसरात माणूस जीवन जगतो त्यामध्ये आपल्यासाठी थांबणारे, आपली वाट पाहणारे असे काहीच नाही. अचेतन सचेतन म्हणजे वस्तू आणि प्राणी काळाच्या अधीनपणाने एकाच दिशेने सारख्या वाहत आहेत. जीवनाची लुकलुकणारी ज्योत मृत्यूच्या गडद अंधारात गडप होऊन जाते. अशा रीतीने जे एकदा हातून निसटते त्याचे दर्शन काही पुन्हा होत नाही. केव्हा काय घडेल याचा नेम नसतो, पण प्रसंग गुदरला म्हणजे त्यास मुकाट्याने तोंड देण्यापलीकडे माणसाला काहीच करता येत नाही. यामध्ये एक मोठा आशेचा किरण सापडतो, तो हा की माणसाने कशासाठी जगावे हे ठरविण्याचे स्वातंत्र्य त्याला आहे. माणूस आपले ध्येय ठरवून त्याचप्रमाणे आपल्या जीवनाचा साचा बनवू शकतो. प्रत्यक्षात असे आढळते की आधीच अपूर्ण असलेल्या जीवनाला अपूर्ण म्हणजे तात्पुरत्या ध्येयांची जोड दिल्याने माणसाचे या जगामधील जीवन जास्तच अपूर्ण बनते. अशा जीवनामध्ये विकारांचा धुमाकूळ असतो, वासनेचा विलास असतो, अहंकाराचा बडेजाव असतो, आशा ममता यांची कैद असते. माणसाच्या अंतर्यामी सदैव खेचाखेच चालल्यामुळे त्याला शांती आणि समाधान कधीही अनुभवास येत नाही. ही शोकांतिका टाळायची असेल तर ईश्वर प्राप्तीचे किंवा स्वस्वरूप अनुभवाचे ध्येय माणसाने ठेवावयास पाहिजे. जगाला चालविणारी सत्ता म्हणजेच ईश्वर होय. अंतर्यामीपणाने तो आपल्या अंतःकरणात आहे. त्याला मनापासून शरण गेल्यास संसाराच्या संकटात तो खरोखर हात देतो. आपले जीवन आनंदमय करून लोकांना आनंद देण्याचा हाच खरा मार्ग आहे. आरंभी श्री समर्थांनी संसाराला महापुराची उपमा देऊन एक रूपक रचले आहे. संसार सारखा वाहतो म्हणून नदी, अनंत घटनांचा प्रवाह म्हणून महानदीचा पूर, घटनांचे प्रकार पुष्कळ म्हणून पुरामध्ये असंख्य जलचर, मृत्यूसारखा पाठीमागे म्हणून काळसर्पाचा दंश. आशा म्हणते की आणखी हवे, ममता म्हणते हे माझे ते माझे, यामुळे जीव देहाला चिटकतो म्हणून बेडी. पाण्यात सुसरी लचके तोडतात, दुःख देतात म्हणून आशा ममता दुःखात लोटतात. अहंकार अधःपाताला नेतो म्हणून तो पाताळात नेणारा नरक. काम, तिरस्कार, मद, मत्सर हे विकार आपल्याला भुलवतात. त्यात काम वासना फार जबर म्हणून तिची मगरमिठी. जीवाभोवती वासनेचे आवरण, त्यातून स्वार्थाचा उगम, स्वार्थापायी दुराचरण म्हणून गळ्यात वासना धामीन सारखे विष ओकते. भयंकर जिव्हा लाळते. माझे माझे करून फुकट मरून जातो म्हणून डोक्यावर ओझे घेऊन बुडतो. अज्ञानाचा प्रभाव, अहंकाराने आत्मविस्मृती, अहंतेचा बुद्धीवर अंमल म्हणून अंधार, चोर आणि भूतबाधा. दृश्यात अडकला म्हणून भोवरा, व्यर्थ मेला म्हणून वाहत गेला. हा संसार म्हणजे महापूर आहे. त्यात असंख्य जलचर आहेत. संसारात पडलेल्या जीवांना विषारी काळसर्प दंश करायला धावतात, म्हणून मृत्यू केव्हा येईल याचा नेम नसतो. आशा व ममता या सूक्ष्म देहाच्या बेड्या आहेत. स्थूल देहाशी त्याला जखडून ठेवतात. पाण्यामधील सुसरी देहाचे लचके तोडतात व देहाला दुःख देतात. त्याचप्रमाणे आशा व ममता जीवाला दुःखाच्या संकटात टाकतात. देहाभिमानरूपी मगर जीवाला बुडवून पाताळात नेतो. दृश्याच्या नादी लागून भगवंतापासून दूर नेतो. तेथून प्राण्याची सुटका होत नाही. दृश्याचे खरेपण सुटता सुटत नाही. कामवासनेची मगरमिठी सुटत नाही. कामवासना मनातून जाता जात नाही. तिरस्काराची वृत्ती जात नाही. दुसऱ्याला तुच्छ करण्याची सवय मोडत नाही. मद व मत्सर हे विकार कमी होत नाहीत. माणूस एक प्रकारच्या मोहित अवस्थेत असतो. वासनेची धामण गळ्यात पडते. जीवाला वासना आवरण घालते. तेथे वेटोळे घालून ती विष ओकते. जीवाला निरंतर असमाधानी, अस्वस्थ ठेवते आणि वारंवार भयंकर जीभ बाहेर काढून छळीत असते. जीवाला सदा भीती व चिंता करायला लावून छळते. डोक्यावर प्रपंचाचे ओझे घेऊन माणूस माझे माझे म्हणून राहतो. जे खरे आपले नाही ते आपले म्हणून माणूस त्याची जबाबदारी आपल्या अंगावर घेतो. बुडत असूनसुद्धा कुळाचा अभिमान धरून तो ते ओझे सोडित नाही. आयुष्य वाया जात असून देखील माणूस प्रपंचाचे माझेपण सोडित नाही. भ्रांतीचा अंधार पडला, त्यात अभिमान चोराने लुटले. अज्ञानातून अविवेक जन्म पावला, त्यातून देहबुद्धी बळावली व तिने जीवाला भगवंतापासून दूर नेले. देहबुद्धी किंवा अहंता एखाद्या भूतबाधा झालेल्या माणसाप्रमाणे वाटेल तसे आपल्याला वागायला लावते. जन्माला आलेली बहुतेक माणसे या महापुराच्या भोवऱ्यात सापडली व असहाय्यपणे प्रवाहात गेली. 99% माणसे दृश्याच्या प्रेमात गुंतून अशाश्वताच्या मागे लागून फुकट मरून गेली. पण काही माणसांनी भक्तीच्या जोरावर भगवंताला मोठ्याने हाक मारिली, त्याच्या नावाचा धावा केला. जे भाविकपणाने भगवंताला शरण जातात ते मोठे दैववान समजावेत, कारण त्यांना स्वानंद भोगायला मिळतो. अशांना संसार दुःख बाधत नाही. ज्यांनी असा धावा केला त्यांच्यासाठी भगवंताने उडी घातली आणि स्वतः त्यांना पलीकडच्या तीराला नेले. ज्यांनी अगदी मनापासून भगवंतास मदत मागितली त्यांना ती खात्रीने मिळाली व त्यांचे दुःख निवारण झाले. बाकीची बिचारी श्रद्धाहीन माणसे संसारात वाहत गेली, दुःख भोगीत मेली. भाव म्हणजे देव आहेच अशी संपूर्ण श्रद्धा. भगवंत अशा श्रद्धेचा भुकेला असतो. ती श्रद्धा व तिच्यामधून निर्माण होणारे प्रेम ज्यांच्यापाशी असते त्याला भगवंत भुलून जातो. त्याच्यावर संकट आले तर भगवंत मदत करतो व त्याचे रक्षण करतो. भाव आणि भावार्थ हे दोन शब्द भक्तिवाङ्मयात वारंवार येतात. भाव शब्द भूधातूपासून बनतो. भू म्हणजे होणे किंवा असणे, भाव म्हणजे अस्तित्व. भावार्थ म्हणजे वस्तूच्या अस्तित्वामध्ये अंतर्भूत असलेला सर्व अर्थ.
ईश्वराच्या अस्तित्वाबद्दल निःशंक असणे हा भाव. ईश्वर आहे ही जाणीव ठेवून, ही जागृत भावना ठेवून वागणे हा भावार्थ होय. भाव असला म्हणजे ईश्वराच्या अस्तित्वाची खूण पटलेली असते. भावार्थ असला म्हणजे आचार, विचार, उच्चार यामध्ये ईश्वराच्या अस्तित्वाचे प्रतिबिंब दिसते. भक्ती शब्द भज धातूपासून बनतो. भज म्हणजे सेवा करणे, पूजा करणे, मनाने चिटकणे, आपलेसे करून घेणे. भक्ती म्हणजे अंतःकरणाची तदाकारता. ईश्वराची भक्ती म्हणजे ईश्वर विषयक रती अथवा प्रेम होय. त्यामध्ये अंतःकरण भगवदाकार धारण करते. भगवंत सच्चिदानंद स्वरूप असल्याने भक्ती देखील परमानंद स्वरूप असते. ज्याच्या मनामध्ये भाव असतो तो भाविक आणि भाव असून प्रेम असते तो भक्त होय. जेथे भाव असतो तेथे बहुधा प्रेम असतेच. असो, या भावतत्वाचा एक मोठा नियम असा आहे की माणसाची ईश्वर प्रचिती भावावर अवलंबून असते. ज्या मानाने माणसामध्ये भाव शुद्ध, स्थिर आणि विशाल असेल त्या मानाने त्याची ईश्वर प्रचिती शुद्ध, स्थिर आणि विशाल असते. वास्तविक या सबंध दृश्य विश्वामध्ये ईश्वर अंतर्यामीपणाने अनुस्यूत आहे. दृश्याच्या जंजाळात त्याला पाहण्याची कला आत्मसात करण्यास भाव हे अमोघ साधन आहे. अंतःकरण शुद्ध व पवित्र राहिले तर भाव सतेज राहतो. ईश्वराची जाणीव ताजी राहते. अंतःकरण अशुद्ध अपवित्र झाले की भाव मंद होतो. ईश्वराचे अस्तित्व मलिन होऊन जाते. हेच तत्व आता श्री समर्थांच्या अमोघ वाणीने ऐकावे. ज्याला देव मनापासून आवडतो त्याच्या संकटाचे ओझे देवावर पडते. भगवंत आपल्या दासांचे संसार दुःख नाहीसे करतो. जे सर्वस्वी ईश्वराच्या स्वाधीन होतात त्यांना स्वानंदाचा रस चाखायला मिळतो. असे दैववान भाविक लोक धन्य होत. जसा ज्याचा भाव असतो तसा त्याला देव साक्षात होतो. देव अंतःकरण पाहणारा असल्याने माणसाचा भाव बरोबर ओळखतो. जर भाव खोटा किंवा दिखाऊ असेल तर देव देखील मोठ्या लबाडाप्रमाणे वागतो. तो जसास तसे वागतो ही त्याची आश्चर्यकारक लीला आहे. जशी त्याची आराधना तसेच त्याला देव समाधान देतो. भाव किंचित जरी उणा झाला, मंद झाला तर देव लगेच दुरावतो, त्याची प्रचिती मंदावते. आरशात आपले प्रतिबिंब दिसते. पाहणारा जसा असतो तसेच ते हुबेहूब दिसते. प्रतिबिंब कसे दिसावे याचे मर्म आपल्याजवळ असते. आपण जशी हालचाल करतो तसे प्रतिबिंब आरशात दिसते. आपण डोळे वटारून पाहिले तर प्रतिबिंबही वटारून पाहत असलेले दिसेल. आपण कपाळाला आठ्या घालून पाहिले तर प्रतिबिंब देखील रागीटपणे पाहते असे दिसेल. आपण हसून पाहिले तर तेही आनंदलेले आढळेल. अगदी याप्रमाणे जसा त्याचा भाव असतो त्या भावाचे प्रतिबिंब असा त्याचा देव होतो.
तो ज्या मनाने भगवंताच्या अंकित होतो त्याच प्रमाणात भगवंत कृपा करतो. भावाने परमार्थाचे मार्ग भक्तीच्या बाजारपेठेपर्यंत नेऊन पोहोचवतात. त्या बाजारात संत जनांच्या समुदायामध्ये मोक्षाच्या चव्हाट्यावर गर्दी जमते. म्हणजे शुद्ध भाव असेल तर परमार्थाचे साधन बरोबर होते आणि त्याचे पर्यावसन भगवंताच्या भक्तीमध्ये होते. भक्ती उत्पन्न झाली की संत संगतीचे सुख लाभून विनायास मोक्ष हाती येतो. खऱ्या अस्तित्व बुद्धीने जे भगवंताची आराधना करतात असे भगवंती लीन होऊन पवित्र बनतात. त्यांच्या भावसामर्थ्याने त्यांच्या पूर्वजांचा देखील उद्धार होतो. असे पुरुष स्वतः तरून जगाला तारतात. भगवंत त्याचा कैवारी असतो. त्याची कास धरून ते स्वानंद सोहळा भोगतात. ते खरे धन्य होत. ईश्वर दर्शनाने पावन झालेले पुरुष आपण स्वतः तरतात व लोकांच्याही उपयोगी पडतात. लोकांना तारतात. त्यांच्या तोंडून देवाचा महिमा ऐकून जे अभक्त असतात ते सुद्धा भक्त बनतात. जे देवाची भक्ती करू लागतात त्यांची आई धन्य समजावी. त्यांनीच जगामध्ये आपला जन्म सार्थकी लावला असे समजावे. ज्याच्यावर दया करून भगवंत स्वतः बाजू सांभाळतो त्यांचा थोरपणा किती म्हणून सांगावा. देव स्वतः त्यांना आधार देतो आणि दुःखाच्या पलीकडे घेऊन जातो. हा दुर्लभ नरदेह भगवंतासाठी वापरला तर जीवन धन्य होते. पुष्कळ जन्म होऊन गेल्यावर हा नरदेह मिळतो. त्याच्या योगाने यातायात चुकते. तो भगवंताचे दर्शन करून देतो. या कारणासाठी ज्या भाविक लोकांनी भगवंतरूपी संपत्ती मिळवली ते धन्य समजावेत. त्यांचे अनंत जन्माचे पुण्य फळाला आले म्हणून ते परमात्मा प्राप्ती करून घेऊ शकले. मानवी जीवनात ही रत्नांनी भरलेली पेटी समजावी. त्या पेटीत ईश्वर भजनाची उत्तम रत्ने असतात. ती रत्ने भगवंताला अर्पावी आणि आनंद लुटावा. भगवंताचा भक्त वैभव संपन्न नसतो, त्याला भगवंत सांभाळतो. तो संसार सुखामागे धावत नाही, तो स्वानंद भोगतो, अक्षय सुख भोगतो. तो भगवंतामध्ये रंगलेला असतो. देवाचा भक्त लौकिक वैभवाच्या दृष्टीने अगदी खालच्या पायरीवर असतो, पण त्याचे वैभव निराळे असते. तो गरीब असला तरी ब्रह्मादिकांपेक्षा वरच्या पायरीवर असतो. त्याचे हवेपण संपूर्ण संपल्यामुळे तो सदा सर्व काळ अत्यंत संतोषमय असतो, समाधानात राहतो. ईश्वराचा पक्का आधार धरून तो संसाराची वासना सोडतो. अशा भाविकांचा देव आत व बाहेर सांभाळतो, त्यांची वृत्ती सांभाळतो व प्रपंच सांभाळतो. वास्तविक संसारात दुःखच आहे. देहबुद्धीच्या विवेकाने हे दुःख ज्याला मोठे सुख वाटते तो पढत मूर्ख होय. असे पढत मूर्ख संसार सुखाला जणू काय झोंबतात, त्याच्यावर तुटून पडतात. त्यांचा जीव अत्यंत आत्मीयतेने ईश्वरामध्ये गुंतलेला असतो. ते भक्त स्वानंदाचा सोहळा भोगतात. त्यांच्या आनंदाचा ठेवा अक्षय असतो, पण तो सामान्य व्यवहारामध्ये दृश्य नसतो. स्वानंदरूप अक्षय सुखाने सुखी झालेले भक्त संसाराची दुःखे विसरतात.
श्रीरंगाच्या म्हणजे भगवंताच्या प्रेमाच्या रंगाने जे रंगले ते इंद्रिय सुखाच्या रंगाला तुच्छ मानू लागले. त्यांनी तो रंग दूर सारला. मानवी जीवन फार किमती आहे, ते वाया घालवू नये, त्याचे सार्थक करून घ्यावे. ही नरदेहरूपी पेटी मिळाल्यावर तिच्यात ईश्वराला साठवले तर तिचा खरा उपयोग केला. असे जे करीत नाहीत ते दुर्दैवी अभाविक नरदेह वाया घालवतात. एखाद्याला योगायोगाने मोठे रत्न मिळाले, पण कवडीच्या बदल्यात त्याने घालवले तर तो जसा आत्मघातकी होतो, तसा अभाविक माणूस आपले आयुष्य अगदी कवडीमोलाने वाया दवडतो. एका माणसाने पुष्कळ तप केले. तप साठल्याने त्याला परिसाचा गोटा मिळाला, पण तो मुळातच दुर्दैवी असल्याने त्याचा उपभोग कसा घ्यावा हे तो जाणत नाही. त्याचप्रमाणे माणूस पुण्याईने नरदेह घेऊन संसारात आला, पण देवाला विसरून मायेच्या जाळ्यात गुरफटला आणि अखेर हात झाडून झाडून म्हणजे सारे काही येथेच सोडून एकटा चालता झाला. या नरदेहाच्या संगतीने पुष्कळ माणसे उत्तम गतीला पोहोचली, पण इतर पुष्कळ बिचारी यातायातीचे दुःख भोगीत राहिली. या नरदेहाचा उत्तम उपयोग करावा. संतसंग धरून शक्य तितक्या लवकर सार्थक करून घ्यावे. यापूर्वी खालच्या योनीत जन्म घेऊन जीवाने पुष्कळ दुःख भोगलेले आहे हे विसरू नये. मानवी जीवन किती अशाश्वत, अस्थिर आणि भ्रामक आहे याचे फारच प्रभावी वर्णन श्री समर्थांनी पुढील 15 ओव्यांमध्ये केले आहे. केव्हा कशी वेळ येईल याचा भरवसा नसतो. झाडावर एकत्र राहणारे पक्षी क्षणभरात जसे दाही दिशांना उडून जातात, तसे जीवनात घडून येते. त्याचप्रमाणे आपले सगळे वैभव, बायको, मुलेबाळे वगैरे सर्व काय सांगावे कशी वेळ येते, एकाएकी नासून जाते. जो क्षण आलेला पाहिला तो लगेच आपल्या हातून सुटला व भूतकाळात गेला. अशा रीतीने सबंध आयुष्य निघून जाते आणि मग देह पडला की खालच्या योनीत जन्म घेण्यावाचून गत्यंतर नसते. कुत्रा किंवा डुक्कर यांच्यासारख्या हलक्या प्रतीच्या देहात दुःखच भोगावे लागते. त्या देहात काही उत्तम गती मिळत नाही. पूर्वी गर्भवासामध्ये यातना सोसताना जीव निराश होतो. सुदैवाने अत्यंत कष्टाने जीव तेथून सुटतो. गर्भवासामध्ये जीव जे दुःख भोगतो तेथे कोणाचे सहाय्य नसते. त्याचप्रमाणे जीवन संपल्यानंतर जीवाला पुढे एकटेच जावे लागते. कसली घाई, कसली आई, कसला बाप, कसली बहीण, कसला भाऊ, कसले सखे, कसली बायको, कसली मुलेबाळे आणि इतर कुटुंबीय माणसे. ही सारी माणसे ममत्वाने आपली मानलेली असतात हे ओळखून राहावे. ही सगळी मंडळी सुखाच्या लालसेने गोळा होतात. आपल्या सुखदुःखामध्ये कोणीही वाटेकरी असत नाही. कसला प्रपंच आणि कसले कुळ. विनाकारण तळमळ करू नये. धनधान्य व ऐश्वर्य हे सगळे नाशवंतच आहे. कसले घर आणि कसला संसार, त्यासाठी एवढी आटापिटा करण्याचे कारण नाही. जन्मभर त्याचे ओझे वाहून अखेर ते सगळे सोडून जावे लागते. कसले तारुण्य, कसले वैभव, कसले विलास आणि कसला नखरा. हा सारा भ्रम आहे. जीवाला भुलवून फसविणारा देखावा आहे. याच क्षणी जर मृत्यू आला तर माणूस देवाला अंतरतो, कारण माझे माझे म्हणून प्रपंचात गुंतलेला असतो.
माणसाने आजवर अनेक जन्म घेतलेले असतात. प्रत्येक जन्मात आई-बाप असतातच. मग या हिशोबाने आत्तापर्यंत कितीतरी आई-बाप होऊन गेले. त्याचप्रमाणे बायको, मुले, मुली यांची संख्यासुद्धा लाखाने भरेल. पूर्वकर्माच्या ऋणानुबंधाने प्रपंचातली माणसे एके ठिकाणी गोळा होतात, एका ठिकाणी जन्माला येतात. ती सर्वस्वी आपले मानणे हे पडत मूर्खाचे लक्षण आहे. आपले म्हणून आलेले हे शरीरसुद्धा जर आपले नाही तर मग इतरांची कथा काय? एका भगवंतावाचून खरोखर आपले कोणी नाही. भावबलाने त्याला घट्ट धरून ठेवावे. या विश्वातील सर्व व्यवहार भगवंताच्या सत्तेने चालतात. तोच आपल्याला जन्मास घालतो, आपल्याला सांभाळतो. त्याला न विसरणे यात खरे माणूसपण आहे. तैत्तिरीय उपनिषदाच्या ब्रह्मवल्लीमध्ये असा मंत्र आहे, भीमास्माद वात पवते भीषोदेति सूर्यः भीषास्माद अग्निश्च इंद्रश्च मृत्युः धावति पंचम इति. याचा अर्थ याच्या भयाने वायू जातो, याच्या भयाने सूर्य उदय पावतो, याच्या भयाने अग्नी व इंद्र व पाचवा मृत्यू धावतो असा आहे. ईश्वराच्या सत्तेने सर्व विश्व चालते हा याचा भावार्थ समजावा. आता श्री समर्थांच्या ओव्या पहा. आपल्या कधीही न भरणाऱ्या या पोटासाठी अनेक हलक्या लोकांची नोकरी आपल्याला करावी लागते. त्यांची स्तुतीस्तोत्रे गावी लागतात. त्यांच्यापुढे मोठ्या अदबीने वागावे लागते. मुद्दा असा की जो पोटाला अन्न देतो त्याला आपले शरीर विकावे लागते. मग ज्याने आपल्याला जन्माला घातले त्याला विसरणे योग्य होईल काय? तो भगवंत कसा आहे हे पहा. त्याला रात्रंदिवस सगळ्या जीवांची काळजी लागलेली आहे. त्याच्या सत्तेने ढग पाऊस पाडतो, सागर आपल्या मर्यादेत राहतो, शेष पृथ्वी आपल्या डोक्यावर तोलून धरतो आणि सूर्य वेळेवर उगवतो. अशा रीतीने भगवंत सगळी सृष्टी केवळ आपल्या सत्तेने चालवितो. देवांचा तो देव असा कृपाळू आहे, त्याचे कौशल्य आपल्याला कळत नाही. स्वतःच्या कृपाळूपणाने तो सर्व जीवांचा सांभाळ करतो. अशा भगवंताला सोडून अविवेकी माणसे दृश्यभोगाच्या किंवा इंद्रिय सुखाच्या मागे लागतात. त्यांना कधीही समाधान मिळत नाही. असा सर्वांच्या अंतर्यामी आत्मरूपाने विलसणारा श्रीराम सोडून देहसुखाची वासना धरणारे लोक हीन दुरात्मे समजावे. ते आपल्या कर्माचे फळ भोगतात. एका भगवंताखेरीज जी जी इच्छा करावी तिच्यातून शेवटी निराशाच निर्माण होते. माझे माझे करता करता शेवटी व्यर्थ श्रम मात्र होतात. आपले श्रम वाया जावे असे ज्याला वाटत असेल त्याने दृश्य सुखाचा नाद लावून घ्यावा. सुख देणारी वस्तू मिळाली नाही की जीव तळमळायला लागतो. आतबाहेर आनंदाने भरलेला राम सोडून जो इंद्रिय सुखाचे मनात सारखे चिंतन करतो अशा देहाभोवती घोटाळणाऱ्या माणसाला कधीही समाधान लाभत नाही. तात्पर्य, आपल्याला खरे सुख मिळावे असे ज्याला वाटत असेल त्याने भगवंताच्या भजनी लागावे. दुःखाचे मूळ असणारे स्वजन बाजूस सारावे.
आता श्री समर्थ वासनेचा स्वभाव सांगतात. वासना दृश्यावर चिटकते, प्रथम सुख देते पण अंती दुःखात लोटते. म्हणून दृश्याची आवड न ठेवता भगवंताची आवड धरावी. ज्या दृश्य वस्तूवर वासना तुटून पडते तेथे जीवाला अपाय होतो, दुःखच पदरात पडते. म्हणून ज्याची देहसुखाची वासना विरली तोच एकटा खरा सुखी होय. देहातून घेता येणारे जे जे सुख असते ते ते अखेर दुःखच निर्माण करते. आरंभी ते गोड वाटते पण अखेर दुःखाला कारण होते. हा येथील अटळ नियम आहे. गळाला कणकीची गोळी असते. गळ गिळताना माशाला सुख वाटते, पण गळ जेव्हा ओढला जातो तेव्हा माशाचा घसा फाटतो. किंवा हरणीला हिरवा चारा फार आवडतो. तो चारा तोंडात घेऊन पळताना बिचारे दगडावर आपटते व तोंड फोडून घेते. त्याचप्रमाणे देहसुखाच्या गोडीची अवस्था होते. प्रथम ते गोड वाटते पण शेवटी ते ताप देते. यासाठी माणसाने भगवंताची आवड धरावी हे उत्तम होय. आत्तापर्यंतचा ग्रंथ म्हणजे अथवा तो देव जिज्ञासा समजावा. श्रोत्याला भगवंताबद्दल जिज्ञासा निर्माण झाली. यानंतर भगवंत कसा आहे, तो कोठे राहतो, त्याची कृपा कशी करून घ्यावी, त्याचे भजन कसे करावे वगैरे प्रश्नांची उत्तर देण्यात मजा आहे. हे ऐकून भाविक श्रोता विचारतो की स्वामी, सार्थक कसे घडेल? कोणत्या उपायाने यमलोक चुकेल? देव राहतो कोठे? मला तो कसा भेटेल? हा दुःखमूळ संसार कोणत्या उपायाने तुटेल? अहो कृपामूर्ती, खात्रीने भगवंताची प्राप्ती होऊन माझी अधोगती चुकेल असा उपाय मला दीनाला सांगा. हे श्रोत्याचे बोलणे ऐकून वक्ता म्हणाला की अगदी मनापासून एकनिष्ठ ठेवून भगवंताचे भजन करावे, त्याने आपोआप विनासायास समाधान लाभेल. यावर श्रोता बोलला की भगवंताचे भजन कसे करावे, मन कोठे गुंतवून ठेवावे, भगवंताच्या भजनाचे लक्षण काय, हे सगळे मला समजावून सांगा. दीनवदनाने शिष्याने अशी प्रार्थना केली आणि सद्गुरूंचे चरण घट्ट धरले. त्याचा कंठ दाटून आला आणि डोळ्यातून दुःखाश्रू गळू लागले. शिष्याचा हा असा अनन्य भाव पाहून सद्गुरुदाता मनापासून प्रसन्न झाला. आता पुढील समासामध्ये स्वानंद उचंबळून येईल. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे वैराग्य निरूपण नाम समास 10वा समाप्त. दशक तिसरा समाप्त. जय जय रघुवीर समर्थ.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास कमेंट, लाईक, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.